स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याकडे सर्व राज्यांचं लक्ष लागलेलं आहे. दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाकडनं तारखावर तारखा मिळत आहेत. एकंदरीत या तारखांची ऐतिहासिक नोंद व्हावी अशा पद्धतीनं हे सगळं प्रकरण सातत्यानं पुढे ढकलताना आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी आहेत ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर सर. सर, आज काय झालं न्यायालयामध्ये? आज पण नवीन तारीख मिळाल्याचं समजतंय.
नाही, आज ॲक्च्युली काय झालं होतं की झारखंड राज्यामध्ये ज्या इलेक्शन्स होतात त्या ओव्हरड्यू आहेत म्हणून एकाने कंटेम्प्ट दाखल केला होता आणि तो जो कंटेम्प्ट आहे तो ज्या मुंबई आपल्या उच्च न्यायालयाच्या म्हणजे महाराष्ट्रातल्या संदर्भातले जे आदेश होते सर्वोच्च न्यायालयाचे मे 2022 मधले, त्या आदेशाचा आधार घेऊन हे कंटेम्प्ट दाखल करण्यात आलं होतं. त्यामुळे त्या प्रकरणासोबत आपली महाराष्ट्रातली काही प्रकरणं लागली होती. त्यामुळे आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या असं निदर्शनास आणलं आज की महाराष्ट्रातले जे एकंदर ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत म्हणजे मुंबई, पुणे, नवी मुंबई, नागपूर, सगळ्या एकंदर महानगरपालिका 29 आहेत, त्या 29 दोन नवीन आहेत त्यातल्या या सगळ्यांचे इलेक्शन्स हे ओव्हरड्यू आहेत 2020पासनं. त्यानंतर 245 नगरपालिकांपैकी 206 नगरपालिकांचे इलेक्शन्स हे ओव्हरड्यू आहेत. 34 जिल्हा परिषदांपैकी 28 जे आहे ते जिल्हा परिषदाचे ड्यू आहे आणि त्याच्यानंतर 351 पंचायत समित्यांपैकी 307 ज्या पंचायत समित्या आहेत त्यांचे इलेक्शन्स ओव्हरड्यू आहेत आणि 146 पैकी एक साधारणतः 37 नगरपंचायती जे आहेत यांचे इलेक्शन्स ओव्हरड्यू आहेत. त्यामुळे आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर आज विनंती केली की महाराष्ट्राचे इलेक्शन्स आपण ताबडतोब घ्यावे, इलेक्शनचे प्रकरण आपण ताबडतोब बोर्डावर घ्यावे आणि त्यावर सुनावणी घ्यावी. मग माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज असं सांगितलं की नॉन मिसलेनियस डेला म्हणजे ज्या दिवशी हे अर्जंट कामकाज नसतं त्या दिवशी हे प्रकरणं लिस्ट करावे. त्याची तारीख जी आहे ती संध्याकाळपर्यंत कळेल, मग त्या दिवशी या प्रकरणांची सुनावणी होईल अशी अपेक्षा आहे.
मात्र एक महत्त्वाचं कारण असं आहे की महाराष्ट्रामधील या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या का थांबलेल्या आहेत? काय नक्की कारण आहे याचं?
ॲक्च्युली खरं सांगायचं तर पूर्वी OBCचा जो इश्यू होता, OBC किंवा BCCचं आरक्षण होतं, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सुरुवातीला त्याला स्थगिती देण्यात आली होती. नंतर मग ते रिपोर्ट मान्य करून ते आरक्षण जे आहे तर ते मान्य केलं. त्यामुळं तो मूळ प्रश्न जो आहे तो आता निकाली निघालेला आहे. त्यामुळं बहुतांश याचिका ज्या आहेत तर त्या आजच्या तारखेला तशा बऱ्यापैकी निकाली निघालेल्या आहेत. पण मध्यंतरी झालं असं की लोकसंख्येची आकडेवारी उपलब्ध नाही म्हणून जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे रिप्रेझेंटेशन आहे ते देणं आवश्यक आहे म्हणून एक सर्वसाधारणपणे 10% सदस्य संख्येची ती वाढ केली होती आधीच्या सरकारने. नंतरच्या सरकारने काय केलं की लोकसंख्येची आकडेवारी आल्याशिवाय अशी वाढ करणं जे आहे ते उचित नाही म्हणून ही सगळीच्या सगळी जी आहे ती वाढ कमी केली होती, म्हणजे महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या बाबतीत.
आणि त्यामुळे जी प्रभाग रचना जी आहे त्याचे अधिकारसुद्धा जे आहेत ते राज्य निवडणूक आयोगाचे काढून घेतले होते. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाचा एक गुंता झालेला आहे आणि त्या सर्वच प्रकरणातील याचिका सर्वोच्च न्यायालयात आता प्रलंबित आहेत. त्यामुळे आता पूर्वीच्या प्रभाग रचनेप्रमाणे घ्यायच्या का नवीन प्रभाग रचनेप्रमाणे घ्यायच्या, म्हणजे हा सगळा जो आहे तो हा आता सगळ्या प्रकरणांचा गुंता झालेला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये जे आहे ते सुनावणीस विलंब होतो आणि सगळं प्रकरण प्रलंबित आहे.
सरकारची भूमिका काय आहे या सगळ्या याच्यामध्ये? प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे आणि सातत्यानं सरकारचे कधी वकील प्रेझेंट नसतात, एक तर ती केस बोर्डावर येते पण ती सुनावणीलाच येत नाहीये. नक्की सरकारची भूमिका काय?
नाही, राज्य सरकार जे आहे तर त्यांचे वकील आज सुनावणीसाठी हजर होते, पण आता राज्य सरकारचा आज काही तसा रोल नव्हता कारण झारखंडचं प्रकरण होतं. मात्र ह्या सर्व प्रकरणात राज्य सरकार जे आहे त्यांचं म्हणणं हेच आहे की त्यांनी जो कायदा केलेला आहे, ज्या योगे जे ती सदस्य संख्या कमी केलेली आहे त्याच्या आधारे निवडणुका घेण्यात यावा असं त्यांचं म्हणणं आहे. राज्य निवडणूक आयोगाने एक शपथपत्र सादर केलं आहे. त्यांनी म्हटलं की पूर्वीच्या सरकारने जो कायदा केला होता त्याच्या आधारे त्यांनी प्रभाग रचनेची, त्याचप्रमाणे जे आहे ते आरक्षणाची वगैरे बऱ्याच प्रकरणांमध्ये कारवाई पूर्ण केलेली आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने सांगितलं की आम्ही कुठला कायदा पाळावा, कारण जर नवीन कायदा पाळायचा तर सगळी प्रक्रिया पहिल्यापासून करायला लागेल. अशी साधारणतः सध्या सर्व पक्षांची भूमिका माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर आहे.
म्हणजे इलेक्शन कमिशनचं म्हणणं असं आहे की नवीन जो कायदा झालाय त्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका घेण्यास ते तयार आहेत.
त्यांनी असं म्हटलेलं नाहीये. त्यांचा 4 मे 2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाने असे आदेश दिले होते की जर राज्य निवडणूक आयोगाला इलेक्शन घेण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे जे आहे ते निर्देश प्राप्त करून घ्यावेत. त्याप्रमाणे ह्या दोन कायद्यांमुळे ज्या काही अडचणी आल्या राज्य निवडणूक आयोगाला त्या नमूद करून त्यांनी एक अर्ज माननीय सर्वोच्च न्यायालयात सादर केलेला आहे. आता ती त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी तो अर्ज बोर्डावर घ्यावा, त्याच्यावर सुनावणी करून सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट निर्देश प्राप्त करून घ्यावेत आणि मग त्यानंतर जो आहे तो निवडणुकींचा मार्ग सुकर होईल असं मला वाटतं.
एकंदरीत प्रभाग रचनेचा मुद्दा अजून बाकी आहे. ओबीसीचा मॅटर जवळजवळ सॉल्व्ह झालाय.
निश्चित आता प्रभाग रचनेचाच महत्त्वाचा मुद्दा आहे की ती कुठल्या प्रमाणे करायची, म्हणजे पूर्वी कमी वाढवलेल्या जागांप्रमाणे का कमी केलेल्या जागांप्रमाणे. आणि हा यावर मुख्य जे आहे ते याचिका जरी प्रलंबित असतील तरी निवडणूक घेण्याची संवैधानिक जबाबदारी ही राज्य निवडणूक आयोगाची असल्यामुळे त्यांनी त्वरित अर्ज जो आहे त्यांचा प्रेस करून सर्वोच्च न्यायालयाकडून उचित अर्ज आदेश प्राप्त करून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
पंचायत राजचा उद्देश होता की स्थानिक जे प्रतिनिधी असतात त्यांना राजकारणामध्ये प्रतिनिधित्व मिळावं. मात्र गेल्या 2-2.5 वर्षात तुम्ही पाहताय, ह्या केस जवळून तुम्ही पाहिलाय, कुठेतरी त्यांचा हक्क दुरावला गेला या केसमुळे.
73वी आणि 74वी घटना दुरुस्ती जर आपण बघितली तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्याच्या उद्देशातच असं नमूद आहे की जी आपली थर्ड टियर ऑफ डेमोक्रेसी आहे, म्हणजे जे पंचायत आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आहेत, म्हणजे केंद्र, राज्य आणि नंतर या सगळ्या लोकल बॉडीज, तर यांच्याकडे जे ते अधिकार प्राप्त व्हावेत, डिस्ट्रीब्युशन व्हावं या सत्तेचं आणि स्थानिक प्रश्न हे स्थानिक ठिकाणीच निकाली निघावे, यासाठी ती घटनादुरुस्ती करण्यात आली. त्याच्यात स्पष्टपणे असं नमूद केलेलं आहे की कुठल्याही प्रकरणात 5 वर्ष जी स्थानिक स्वराज्य संस्थेची जी मर्यादा दिलेली असते, कालमर्यादा दिलेली असते, तिच्या आत निवडणुका घेणं हे राज्य घटनेच्या तरतुदींनुसार बंधनकारक आहे. सर्वोच्च न्यायालयाने हे किशन सिंग तोमरच्या केसमध्ये संविधानिक खंडपीठाने सांगितलेलं आहे. त्यानंतर 4 मे 2022 रोजी जे माननीय सर्वोच्च न्यायालय आहे त्यांनी हे अधोरेखित केलेलं आहे. मात्र अशी परिस्थिती असताना सुद्धा या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत 90% जवळपास, म्हणजे कॉर्पोरेशन 100%, जिल्हा परिषद जवळपास 90%, पंचायत समित्या 90% आणि नगरपालिका ज्या आहेत त्या 80-85% प्रशासक कार्यभार पाहतात. हे जे आहे ते राज्यघटनेला अपेक्षित नाही आहे किंवा राज्यघटनेच्या दृष्टीने अनुसरण प्रमाणे नाही आहे, उद्देशाप्रमाणे नाही आहे.
तर साधारणपणे आता पुढची तारीख कितपर्यंत येईल? मिसलेनियस डे म्हणतात, म्हणजे मिसलेनियस डे
नॉन मिसलेनियस डे म्हणजे साधारणतः एक 4 ते 8 आठवड्याच्या आत कुठली तरी एक तारीख यायला पाहिजे, पण आता ते जोपर्यंत रजिस्ट्री ती अलॉट करत नाही त्याच्याबद्दल कुठलंही भाष्य करता येणार नाही. पण जी तारीख येईल त्या दिवशी साधारणतः ही सविस्तर प्रकरणं जी आहेत तर ती ऐकली जातात. आतापर्यंत ते प्रकरण लिस्ट होत नव्हतं, आता अशी अपेक्षा आहे की लिस्ट होईल आणि मग त्यावर सुनावणी होईल.
विधानसभा निवडणुकीनंतर की अगोदर?
आता मी तसं सांगू शकत नाही, कारण विधानसभा निवडणुकीचा अजून कार्यक्रम जाहीर झालेला नाही आहे, त्यामुळं ती आधी येईल का नंतर त्याच्यावर मी एकदम भाष्य करू शकत नाही.
सरांना काही मर्यादा आहेत, मात्र साधी केस आहे. सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आरक्षण हे 50% वरती जाता कामा नये. गवळी यांनी ही याचिका दाखल केली होती आणि काही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण आणि SC ST असं दोन्ही मिळून 50% वरती जात होतं. त्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 50% वरती हे आरक्षण जाता कामा नये. त्यानंतर या सगळ्या संदर्भात छगन भुजबळ यांची समिती नेमली गेली. समितीने असं आश्वासन दिलं की याच्यावरती जाणार नाही. त्यानंतर पुन्हा मुद्दा आला की सरकार बदललं, सरकारने सांगण्यात आलं की प्रभाग रचना जी होती ती 2011च्या जनगणनेनुसार होती आणि uddhav thackeray सरकारनं साधारण त्याच्यामधील वाढ लक्षात घेत नवीन प्रभाग रचना तयार केली. ते निवडणूक आयोगाला निर्देश देण्यात आले, निवडणूक आयोगाने त्या पद्धतीने कामही केलं, नवीन प्रभाग रचनाही तयार झाल्या. आता सरकार बदललं, सरकारने नवीन बदललेल्या सरकारने सांगितलं, शिंदे सरकारने जुन्या ज्या प्रभाग रचना होत्या त्यानुसारच निवडणुका घेण्यात याव्या आणि ठाकरे सरकारचं म्हणणं होतं की जी नवीन रचना करण्यात आलेली प्रभाग रचना त्यानुसार निवडणुका घ्याव्या. या सगळ्या प्रकरणामध्ये प्रभाग रचनेची केस पुन्हा सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयात दिली, त्याच्यावरती आता सुनावणी सुरू आहे. एकंदरीत पाहिलं तर हे भिजत घोंगडा अशा पद्धतीने सर्वोच्च न्यायालयात पडू नये आणि केस जी आहे ती बोर्डावरती कधी येते कधी येत नाही आणि कधी आली तर वकील हजर नसतात. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातील जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या तारीख पे तारीख, तारीख पे तारीख म्हणत लांबणीवर पडलेल्या आहेत. या सगळ्या केसचा निकाल सर्वोच्च न्यायालयातच होणार आहे. त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाने देखील या संदर्भात नागरिकांच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी काहीतरी पावलं उचलणं गरजेचं आहे.
कॅमेरामॅन अनिलसह शिवाजी काळे, Pudhari News, दिल्ली.